नमस्कार, महा ऑनलाइन मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार अशी चर्चा नेहमी सुरू होती. सप्टेंबर महिना सुरू झाला तरी ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाला नाही. तर मंत्री अदितीताई तटकरे यांनी यांच्या माहितीद्वारे माहिती दिली की लाडक्या बहिणींना आजपासून ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपये जमा थेट खात्यात जमा करण्याची सुरुवात झाली आहे. तर आपण सविस्तर या व्हिडिओत जाणून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सविस्तर पाहूयात.
लाडकी बहीण योजनेचे ऑगस्टच्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. दरम्यान आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासाठी निधी वर्ग करण्यात आला आहे. ऑगस्ट हप्त्याबाबत मोठी अपडेट, लाडकींच्या खात्यात आजपासून 1500 रुपये जमा होणार. ऑगस्टच्या हप्त्यासाठी 344 कोटींचा निधी वर्ग. लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्याची कोट्यवधी महिला वाट पाहत आहेत. ऑगस्ट महिना संपला, सप्टेंबर महिना सुरू देखील झाला तरी अद्याप लाडक्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणी चिंतेत होत्या. मात्र आता त्यांना लवकरच पैसे देण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेचे ऑगस्टच्या हप्त्यासाठी निधी वर्ग करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासाठी जवळपास 344 कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यात आला आहे. त्यानंतर आता हे पैसे महिलांच्या खात्यात ट्रान्सफर केले जात आहेत. येत्या 3 ते 4 दिवसात पैसे जमा केले जाण्याची शक्यता आहे. मंगळवारी हा निधी वर्ग करण्यात आला आहे. त्यानंतर पुढच्या काही दिवसात महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. याबाबत महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः माहिती देतील. त्यानंतर महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. लाडक्या बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्यासाठी निधी वर्ग करण्यात आला आहे. दरम्यान ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येईल असं सांगितले जात होतं. मात्र यावेळी फक्त ऑगस्टच्या हप्त्यासाठी निधी देण्यात आला आहे. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता स्वतंत्रपणे दिला जाईल. लाडकी बहीण योजनेसाठी सध्या 2 कोटी 48 लाख महिला लाभार्थी आहेत. लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहे. मात्र महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे या महिलांची पुन्हा पडताळणी करण्यात आली. यातून ज्या महिला अपात्र आहेत त्यांची नावे काढून टाकण्यात आली आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता आजपासून मिळणार, अदिती तटकरे यांची मोठी घोषणा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. लाडक्या बहिणींना आजपासून ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही घोषणा केली आहे. त्यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता आजपासून महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. अदिती तटकरे यांनी केलेली घोषणा म्हणजे काय म्हटलं ते पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे.
महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहेत. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांचे आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे, असं अदिती तटकरे यांनी ट्विट करत म्हटलं आहे. येत्या 3-4 दिवसात सर्व महिलांना मिळणार 1500 रुपये. लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न अनेक महिलांना पडला होता. त्यानंतर आता हे पैसे आजपासून महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. येत्या 3 ते 4 दिवसात सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. सप्टेंबर महिना सुरू होऊन 10 दिवस उलटून गेले तरी ऑगस्टच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा झालेली नव्हती. त्यामुळे महिला चिंतेत होत्या. मात्र आता हे पैसे आजपासून जमा केले जाणार आहेत. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. याआधीही त्यांनी एकदा सांगितले होते की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लवकरच दिला जाईल. त्यानंतर आज हे पैसे दिले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेची ऑगस्टच्या हप्त्याबाबत निधी वितरित करण्यात आला आहे. या योजनेसाठी 344 कोटी रुपयांचा निधी वर्ग केला असून आजपासून हे पैसे सर्व लाभार्थी महिलांना दिले जाणार आहेत.